नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुषार भाऊ बैलगाडा संघटना यांचा हा तान्हा बैल आज अ, अवसरी घाटामध्ये एक घाटाचा राजाची जी बारी झाली आज अ, ओम्याबरोबर होता आज. तर अ, एक नियोजन कशा प्रकारे होतं आणि बैलाची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा आपला परिचय द्या आम्हाला.
आम्ही तुषारदादा अ, कावडे बैलगाडा संघटना यांच्यामार्फत आमची बैल जे काय आहेत ते पळवतो. सगळ्या संघटनेची बैल आहेत, सगळे पोरं एकत्र येऊन नियोजन करून त्या पद्धतीने कामकाज करून अ, यात्रेचं नियोजन करून बैलगाडा पळवतो.
कसं होतं आज एक अ, घाटाचा राजा रेकॉर्ड ब्रेक बारी. आज अ, जी यात्रा होती ती अवसरीकरांनी आज जन्माष्टमीनिमित्त त्यांचं एक यात्रेचं नियोजन होतं आणि इथनं पुढं हा सीझन चालू होता यात्रेचा आणि पहिल्याच घाटामध्ये एक घाटाचा राजाचा मान भेटलाय. नियोजन कसं होतं ओम्याबरोबरचं आज?
नियोजन असं झालं होतं की आमचे मित्र आहेत संघटनेचे विशाल शेठ बाजारे यांच्यामार्फत मामांचे आणि त्यांचे संबंध आहेत, त्याच्यातून त्यांचे आणि मामांचे बोलण्यातून आलं होतं की नियोजन करायचं म्हणून. चालू सीझन चालू होतं आणि मामांनी लगेच आपल्याला होकार दिला. मामांनी काय बैल माहितीच होता सगळ्यांना, मामांनी होकार दिला आणि त्या पद्धतीने आज नियोजन जुळून आले.
घड्याळात तर जर बघायचं म्हणजे ज्यावेळेस बैल झुपायला आलती तुम्ही बघितलं असेल पहिल्यांदा प्रॉब्लेम झाला होता, जुकाट मोडलं जरा, नंतर न परत एक दीड मिनिटाचा टायमिंग राहिला होता, अत्यंत थोडासा वेळ राहिला होता आणि ओम्याला बघतो आपण दरवेळेस ब- झुकताना थोडा टाईम लागतो, तर एकदम फास्ट झुकणे आणि नियोजन पण चांगलं होतं.
हम्म. हम्म.
काय वाटलं होतं ज्यावेळेस बारी झाली?
नाही, पहिल्यांदा असं दीड मिनटं गेला व्हायला बैलाने उसळी मारली, त्याच्यात बैल गाड्याचं डोमाळं तुटलं. पण नंतर यात्रा कमिटीने सांगितलं की आपल्याकडे फक्त दीडच मिनटं आहे आणि बैल दोन्ही झुपणीला शांत आहेत, बैल काही जास्त उडत नाही आणि आमचा झुपणी बहादर जो संकेत आहे त्याच्या हातावर चांगल्या पद्धतीने बैल असल्यामुळं दुसऱ्या वेळेस पण बैल चांगल्या पद्धतीने उभा राहिला, सुट्टी चांगली झाली आणि त्याच्यामुळं आकर्षक बैल पळाली, घाटाचा राजा झाली.
अं, तानाची माहिती द्या आम्हाला, क- कुठनं घेतला होता बैल, कसे काय?
आपण घोडागाडीचा बैल घेतला होता, याच्याबरोबर अजून एक घरी आहे आपल्या काशी, दोन्ही आपण तिथूनच बैल घेतली होती.
हम्म.
तो पण चांगल्याच पद्धतीने अशाच पद्धतीने बैल पळतो.
आपल्या इथं पहिला घाट कोणता होता त्याचा?
आपल्या इथं खडकीच्या घाटात आपण ती बैल आणली होती पहिल्यांदा, तिथं घाटाचा राजा पण झाली होती आणि सेपरेट एक नंबर फायनल पण झाली होती, तिथं घरचं जुकाट होतं.
हम्म.
नंतर न किती घाट झाले बैलाचे आपले?
जवळजवळ आता पंचवीस तीस घाट झालेत. सगळ्या घाटात एक नंबरची बारी, चांगल्या प्रकारच्या फायनलच्या बाऱ्या झालेल्या आहेत.
नियोजन कसं असतं घरी आणि इथं घाटात आल्यावर?
नाही, सगळी प नियोजन जे आहे संघटनेच्या मार्फत नियोजन होतं. बैल काय एकदम शांत आहेत, कोणाला मारीत नाही काय नाही, आणि सगळं नियोजन पोरच करत असतात. पोरांच्या हातावर चांगल्या पद्धतीने बैल आहेत, पोरं नियोजन चांगलं करतात, ब- बैलांची निगा चांगली घेतात. त्याच्यामुळं बैलांना आता घेतल्यापासून ताकद चांगली आलेली आहे आणि पहिल्यापेक्षा आता स्पीड वाढलेली आहे.
आणि आज कांड्यावरती पण नियोजन चांगलं होतं. कांड कसं होतं एक नियोजन कांड्याचं?
कांडचा टॉपचं चांगलं होतं. आपल्या तानापुढं तो त्यांचं काय सोन्याभाऊ सातपुते त्यांचा बिरजा नवीन खरेदी झाली, आपण काल बघितलं, वीस लाख रुपयाची खरेदी. टॉपचं कांड होतं, कांड टॉपचंच असल्यामुळे आणि जुकाट पण टॉपचं आहे, त्याच्यामुळे आज रोजी आपल्याला बघितलं आज टॉपची बारी होऊन घाटाचा राजा झाली.
आता मागचा सीझन पूर्ण चांगल्या चांगल्या बैलांबरोबर पळाला ना?
हा, चांगल्या बैलांबरोबर पळाला. मागच्या सीझनला आपण उजव्या खांदी पळत होतो त्याला, आणि आता हे चार पाच घाट झाले डाव्या खांदी पळत आहे, त्याच्यापेक्षा स्पीड वाढून डाव्या खांदी चांगला पळतोय बैल.
हां, ओम्याबरोबर पहिल्यांदाच घेतला डाव्या खांदी, काय वाटलं मग?
नाही, बैलाची गॅरंटी होतीच आणि दोन बैल झुपायला शांत आहे. फक्त आम्हाला वाटलं होतं शेल्याचंच, पण बैल जा जसा खालून सुटला तशा पोरांनी उड्या मारल्या आणि आम्हाला माहीत होतं बैल पुरला का घाटाचा राजाच होणार होती आज.
दादा नमस्कार, नाव सांगा पहिल्यांदा.
नमस्कार. अ, माझं नाव रियाज जमादार आहे. मी कावडे बच्चे संघटनेचा एक मेंबर आहे. तर अ, आज आम्ही आमचं नियोजन असं होतं की दोन दिवस आम्हाला हुरहुर लागली होती की ओमे संघ जुकाट होईल कसं. आम्हाला चिंता होती, आमचा बैल अ, पहिल्यांदा हिंदकेसरी बैला संघात पळणार होता. दोन दिवस काही झोप लागली नाही, पण आज अ, ज्यावेळेस घाटात आलो, सकाळी गाडीत बैल भारतानाच कळलं की बैल जरा फ्रेश आहे. आज बैलांनी आज जरा रंगरूप दाखवलं होतं. खाली एकदा चालून आणला, चालून आणल्यानंतर आमची एक शेड्यूल असतं, आले आले आम्ही बैल पहिलं बैल घाटातून चालवतो. चालल्याच्या नंतर बैल गरम होता, खाली नाही आला. थोडा जुपताने आम्हाला डोंबाळ्याचा विषय आला, बैलाने उडी मारली, थोडं जुकाट क्रॉस झालं, मग डोंबाळ तुटलं. पहिलं परत दहा पंधरा मिनटं विश्रांती दिली, परत बैल झोपायला आणला. तानाची आम्हाला गॅरंटी होतीच जसा ओम्या बरोबर पळणार, पण अं, मावळ एक्सप्रेस होता, भीती होती मनामध्ये, दागदुख होती. पण अं, ज्यावेळेस अं, छाती किंग संकेत गारगोटे होते, आम्ही आमचं काम असतं दोघं तिघा जणांचं का बैल अं, मागं येऊन द्यायचं नाही, थाप मारायचं काम असतं. आमचं काम आम्ही चोपणे केलं, संकेतने सुट्टी व्यवस्थित केली. ज्यावेळेस बैल सुटला सुटला तर आम्ही बैलाकडेच पाहत होतो. ज्यावेळेस निशाण पडलं, मागं बघितलं, अकरा एकोणीस बारी झाली होती. तो आनंद वेगळा होता. हिंदकेसरी बैलाबरोबर पळाला तो आनंद वेगळा होता, आणि पहिल्यांदा घाटाचा राजा झालो तो आनंद वेगळा होता. पण अं, का असं अं, एवढा आनंद झाला, एवढ्या उड्या मारल्या. आमच्या सगळ्या संघटनेचं एकच मत होतं, आज आपला बैल टॉपला पळाला, सगळ्यांनी उड्या मन भरून उड्या मारल्या, वर आलो बैल बांधला, सगळे खुश होते, एवढंच.
आता तानाला प्रत्येक घाटात बघताय तुम्ही नाही का, त्याचा एखादा आवडता क्षण कोणत्या घाटातला असं?
हां, तानाचा आवडता क्षण आमचा खडकीचाच घाट. आम्ही ज्यावेळेस त्याला नवीन आणला होता त्यावेळेस दादा आम्ही सगळी संघटना होती. बैलांचा काय अंदाज आम्हाला नव्हता. आमचं एक छोटंसं कांड होतं, आमची नवीनच सुरुवात होती. पण ज्यावेळेस आम्ही कांड घेऊन गेलो, आम्ही जुकाट नवीन घेतलं होतं, पण ज्यावेळेस ताना काशी झुपली सगळ्या आतून बाहेर गेली, बारा तीस हा घाटाचा राजा झालो होतो आम्ही त्यावेळेस. त्यावेळेस बैलांचा आम्हाला अंदाज आला होता की बैल अतिशय वेगवान आहेत. मग त्यानंतर आम्ही तिथून पुढं बैलांचं नियोजन व्यवस्थित केलं आणि तानाने काशीने आम्हाला तिथून पुढं कधी नाराज नाही केलं.
बैलगाड्याची पंढरी म्हणून ओळखला जाणारा तो घाट असतो आणि खडकीच्या घाटामध्ये अं, जो घाटाचं अंतर आहे खूप लांब आहे, म्हणजे तिथं टॉपच्या पडामध्ये बाऱ्या पण होत नाही आणि तिथं आपल्या नवीन खरेदी तिथनंच झाली. म्हणजे ताना कोणकोणत्या बैलांबरोबर पळाला जाता?
ताना बऱ्याच हिंदकेसरी बैलांबरोबर पळाला. आमचे दादांचे मित्र तुषारच्या मुटके असतील, तुषारदा डावकर असतील, काळूदादा ठोंबरे असतील, मोरे सरपंच असतील, अशा चांगल्या परत सातपुते असतील, अशा चांगल्या चांगल्या बैलांसंग आमचा ताना पळाला आणि त्या लोकांनी आम्हाला संधी दिली. आम्ही त्यांच्यामुळं आज इथपर्यंत येण्याचं धाडस केलं. आम्ही त्यांचे आभारी आहोत. आमची पूर्ण संघटना त्यांचे आभारी. तसेच आज आम्हाला जसं मावळ एक्सप्रेस ओम्या ओम्या आम्हाला आमचं एक स्वप्न होतं संघटनेचं का ओम्याबरोबर बैल झोपायचा. मामाने आम्हाला एक संधी दिली, मामांचं खूप आभार.
घरी आपले दादा पण चेअरमन झाले, तर काय आज
आज आमचे दादांचे वडील ते विकास सोसायटी चेअरमन झाले, त्यांचा आम्हाला खूप आनंद आहे. तसेच आता आमची संघटना सगळी खुश आहे, कारण की आज आमचं जे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण झालं आणि आमच्या संघटनेने जे आजपर्यंत काम केलं ते आमचं कुठेतरी सार्थकी लागलं.
अजून कोणकोणत्या बैलांबरोबर पळाला पाहिजे ताना असं वाटतं?
आता आमची अजून अपेक्षा आहे जलवा पक्षाबरोबर झाली पाहिजे आमची एकदा सांगड, तेवढी एक आमची अपेक्षा आहे. आता बाजी असे बाजी झालं, पक्ष झालं, जलवा झालं, असे हिंदी केसरी बैल आम्हाला मिळाली पाहिजे आणि आम्हाला मिळतील असं आमची अपेक्षा आहेत.
आता संघटना भरपूर मोठी आहे, तरुण पिढ हे दिसतं आपल्याला, यंग जनरेशन आहे सगळं, तर काय आज
आज आमचे यंग जनरेशन जरी असलं तरी आमचं यंग जनरेशन सगळं म्हणजे एक सक्सेसफुल वाटेवरती सगळे काम बिम पाहूनच इथं आले ते. प्रत्येकाचे बिझनेस आहे, व्यवसाय सगळे शेती वगैरे करून एक आपला एक आनंद क्षण जपायचा म्हणून एक गाडा बैलाच्या नादी लागले ते.
आता घरचं नियोजन कसं असतं, घरी कोणकोणती बैल आहे? आता ताना तर आम्ही बघितलं घाटात आज,
आमच्याकडं ताना आहे, काशी आहे, त्याच्यानंतर बंट्या म्हणून आहे. आमचा एक घरी रावण म्हणून आम्ही एक गावरान बैल आहे, ज्याच्यावर आम्ही दोन वर्ष उड्या मारल्या ज्या बैलावरती मा आधी, नंतर ही घेतली. त्याच्यानंतर आमच्याकडं वासरं आहेत, सूर्य आहे, काही हिटलर आहे, त्याच्यानंतर बंट्या आहे. ही दोन चार वासरं पुढं आहेत, म्हणजे मागं आमची तयारी चालू आहे चांगली.
आणि सुरुवात कोणत्या बैलांपासून झाली काय?
सुरुवात जास्त दिवस नाही, दोनच वर्ष आले आपल्याला बैल घेऊन.
दोन.
त्याच्यानंतर बरीच वासरं घेतली, बरीच विकली. मग आम्हाला एक रावण म्हणून एक गावठी बैल आम्ही नाशिकवरून आणला होता.
अ, बैल अ, आणला तसा आम्हाला त्यांनी आनंद दिला. आमच्या पट्ट्यामध्ये बारीक घाटामध्ये आमची बारी झाली, त्यात आनंद आम्ही घेतला त्या बैलावरती. मग नंतर खडकीला आम्ही जोखट म्हणून असं झुपायला आणलं होतं. मग ते अ, असं ठरलं नव्हतं की बैल घ्यायची आपल्याला, एक कांड झुपायला दिलं म्हणून ह्यांच्या पुढे दिलं होतं आणि नशिबाने आपल्याला बैल लागली, भेटली, आपण घेतली, विकत खरेदी केली. नोव्हेंबरमध्ये अठरा नोव्हेंबरला आपण मागच्या वर्षी घेतली विकत बैल.
आता बैलांकडून काय अपेक्षा आहेत आपल्याला? आज घाटाचा राजा आहे, एक ओम्याबरोबरचं एक मोठं स्वप्न होतं आणि टॉप नियोजन झालं.
ना नाही कसं घाटाचा राजा किंवा एक नंबर फायनल ह्याच्यापेक्षा बारी होणं ही आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. बारी झाली, आम्ही अकरा नव्याण्णव काटा बारा झाली तरी आम्ही उड्या मारल्यात आणि आज घाटाचा राजा झाली तरी उड्या मारल्यात. आम्ही समाधानी आहे, काय असं हे नाही.
सगळ्यात जास्त कोणत्या बैलांबरोबर होती जुगलबंदी खरी?
आमची अ, अ, तुषार शेठ मुटके यांचा पिंट्याबरोबर बरेच एक चार पाच घाटा पाच सहा घाट जा- स्वप्नील मुटके आहेत, आमचे मित्रच आहेत. आत्ता पण अ, जवळजवळ ह्याच्या नियोजनामध्ये त्यांचा वाटा मोठा वाटा राहतो. तर अ, त्यांच्या बैलाबरोबर अ, पिंट्याबरोबर पळाला. त्याच्यानंतर संतोष शेठ सातपुते त्यांच्या मास्तरवर पळाला. कावदा कावदा ठोंबरे त्यांच्या बैलाबरोबर पळाला मास्तरबरोबर. त्याच्यानंतर अ, मोरे सरपंचांबरोबर पळाला. अ, ह्याचा नाही नाही सरपंचांचा बैल कोणता? केदार. केदार बरोबर. त्याच्यानंतर तुषारदा डावकर त्यांच्याबरोबर पळाला. म्हणजे सगळी चांगली आमच्या सगळी चांगली सावडी भेटली आम्हाला. आणि पहिलं तर घेतल्यावर दोन तीन महिने आमचं घरचंच जोखाट पळत होतं. घरचं जोखाटावर चार पाच पॉईंट राहत होते.
काशीबद्दल विचार, दुसरा बैल आहे याच्याबरोबर.
दुसरा बैल काशी, तर याच्याबरोबर जो पळायचं ते एक जुकाट तुमचं पळायचं आधी, तर काशीबद्दल काय सांगसान?
हो हो हो.
तो पण
तर तो पण चांगला पळतोय. तो आता आमच्या जवळचे घाट अ, प्रत्येक जागी सेकंड तोड कार्यक्रम आहे. चासला झालं, रानमाळा झालं, दोंदे झालं, म्हणजे आमच्या जवळच्या घाटासाठी त्याचं नियोजन आम्ही चांगलं करतो. पण आता कसं होतं, एक बैल असलं की सर्वांना वाटतं की हाच बैल झुपावायला द्यावा नाही का आम्ही, त्यामुळं थोडंसं दुर्लक्ष होतं. आता बघू, त्याच्यावर पण प्रयत्न करणार आहे, त्याला पण चांगलं जुळून चांगलं पळवण्याच्या ह्याच्यात.
आज संघटनेला मित्रांची साथ चांगल्या प्रकारे, काय सांगसान?
सगळे आमची संघटनाच अ, म्हणजे मित्रच आहेत सगळी, सगळी घरच्यासारखी आहेत, असं कोण हे नाही. सगळे म्हणजे प्रत्येक गोष्ट आम्ही एकामेकाला चर्चा करतो, फोनवरती बोलणे होत आहेत, त्याच्यानंतर ठरवलं जातं की कुठं नियोजन करायचं, काय नियोजन करायचं किंवा कधी कसं करायचं नियोजन, सगळे आमचं एकत्र बसूनच होतं सगळं.
तर मित्रांनो, आता आपण तुषारदादा कावडे यांचा तान्ह्याची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. त्यांना इथनं पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.